माने साहेब, आज आपण या ठिकाणी आलेला आहात, नेमकं काय कारण सांगाल? करमाळा या ठिकाणी आपण आलाय आणि समाज बांधवसुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, काय सांगाल?
आम्ही गेली 50 वर्ष भटक्यामुक्त जमाती संघटनेच्या वतीनं आम्हाला आदिवासींमध्ये घाला असा मागणी करत, आता मला तर 50 वर्ष झाली, आम्ही हे सगळे 40-45 वर्ष संघटना चालवतो आणि सतत आम्ही ही मागणी करतोय की आम्ही आदिवासी आहोत, म्हणजे आम्ही एकतर नोमॅडिक ट्राईब आहोत किंवा क्रिमिनल ट्राईब आहोत. आम्ही ट्राईब आहोत याच्याबद्दल सरकारनं आम्हाला काय विचारायची गरजच नाही, कारण सरकारच्या कागदपत्रात आमची नोंद ट्राईब अशीच आहे. म्हणजे 1871चा गुन्हेगार जमाती कायदा असो का त्यानंतर आलेला 60 सालचा त्याच्या आधीचा हा वंडरिंग ट्राईबचा कायदा असो, तर आम्ही ट्राईब आहोत, त्याच्याबद्दल दुमत नाही. केंद्र सरकारचंही नाही आणि राज्य सरकारचंही नाही. अडचण अशी आहे की आम्हाला ट्राईबमध्ये घालायचं राहून गेलेलं आहे. म्हणजे आमचा असं नाही आहे आमचा र आहे आणि त्याचा ड झाला आहे, आमचा आमका आम्ही खोटं काहीच सांगत नाही. तुमचं रेकॉर्डप्रमाणे 14 जमाती गुन्हेगार आहेत आणि 28 जमाती भटक्या आहेत. या 42 जमातींना तुम्ही आदिवासींमध्ये घालायला बांध दिला, राहून गेलं हे काही उत्तर असू शकत नाही. बरं, आम्ही त्यांना विचारत होतो का राहून गेलं, तर ते म्हणाले आता राय का घालायचं ना, तर आता कॉन्स्टिट्यूशन अमेंड करायला गेलं. म्हणजे आता दिल्लीला जाऊन कॉन्स्टिट्यूशन अमेंड करायला पाहिजे, शक्य आहे का? नाही. मग म्हणाला आम्ही जी शेजारच्या सगळ्या राज्यामध्ये आम्ही ट्राईबमध्ये आहोत आणि हा सगळा क्रिमिनल ट्राईब ॲक्टप्रमाणे आम्ही त्या ट्राईबमध्ये घाला. आम्हाला काय सांगत होते, बाहेरचा रेफरन्स वापरता येत नाही, त्याच्यामुळं आमची कोंडी झाली होती. आता जरांगे पाटलांचे आम्ही आभार यासाठी मानतो, आम्ही सातारी पेढ्याचा हार घालणार आहे जरांगे पाटलाला, ते याच्यासाठी की त्यांनी कोंडी फोडली, त्यांनी बाहेरचा रेफरन्स सरकारला वाकवून वापरायला लावला. हैद्राबाद गॅजेट वापरणं याचा अर्थ बाहेरचा संदर्भ वापरणं. मग जर मराठ्यांना तुम्ही GR काढून देताय आणि तो हैदराबादचा गॅजेट तुम्ही मान्य करताय, तिकडे त्यांना काय म्हणतात, मराठा नाहीत म्हणत, मराठा कुणबी पण म्हणत नाहीत, कापू म्हणतात. मग ते जर कापू आहेत तिकडे, तर आम्ही कैकाडी समाजाचे लोक तिथे एरकुला आहोत, आम्ही तिथे ट्राईबमध्ये आहोत. बरं, ते आमचे पाहुणे आहेत, आम्ही असंही म्हणत नाही खोटं नाटक आहे. आमचे जे नातेवाईक तिकडे राहतात ते नातेवाईक हे तुम्हाला आम्ही दाखवतो. आमच्या मुली सोलापूरच्या तिकडे दिल्यात, सोलापुरात आम्ही तिकडच्या मुली केलेल्या आहेत आणि हीच परिस्थिती आमची सगळीकडे आहे. कर्नाटकामध्ये आमचे नातेवाईक आहेत. तेव्हा आम्हाला त्याच्यामध्ये घालणं हे आता शक्य झालं, कारण बाहेरचा रेफरन्स वापरत नाही हे आता राज्यकर्ते म्हणू शकत नाही. तुम्ही जर एवढ्या मोठ्या जातीला आतमध्ये घालायला ते गॅजेट वापरत असाल तर तोच न्याय आम्हाला द्या. जो न्याय तुम्ही मराठ्यांना दिलाय तोच न्याय आता या गोरगरीब माणसांना द्या आणि आम्हाला ट्रायबलमध्ये घाला. बरं, ट्रायबलमध्ये घालताना आमच्या 5.5% जागा आहेत ना आमच्याबरोबर, आम्हाला त्या ट्राईबचं काढून काय नको आहे. ओरिजिनल ज्या तिथं ट्राईब आहेत, आम्ही ओरिजिनल ट्राईब, आम्ही अबोरिजिनल ट्राईब आहोत असं ब्रिटिशांनी म्हटलेलं आहे. आम्ही मूळ जमाती आहोत. तेव्हा आम्ही काही खोटं नाटक काही सांगत नाही आहे किंवा आम्हाला खोटं नाटक करायची काही गरज नाही आहे.
आता आपण जी मागणी सांगताय म्हणजे ट्राईबमध्ये आम्हाला घाला, त्या संदर्भात नेमक्या काय आपला आंदोलन मोर्चा किंवा काय त्याच काय नियोजन काय?
आता मी आता पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. माझं सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आता संपलं. आता मी उद्याच्याला नगरला निघालो आहे. त्या माझं मोर्चा 16 तारखेला मी याच्यासाठी तर ठेवला नाही की आम्हाला टाईममध्ये घाला. 16 तारखेला पुण्याला आमचा मोर्चा आहे आणि तो शनिवार वाड्यावरून निघून कलेक्टरकडे जाणार आहे. हा आमचा पहिला मोर्चा आहे. याच्यानंतर आमचा औरंगाबादला मोर्चा आहे, त्याच्यानंतर आमचा नागपूरला मोर्चा आहे. म्हणजे अकोल्याला अमरावतीला एक मोर्चा निघेल आणि दुसरा यवतमाळला निघेल. तर असे दोन मोर्चे आम्ही पुसदला मोर्चा काढणार आहोत नाईक साहेबांच्या गावी. तर आमचे हे मोर्चे आहेत, हे मोर्चे जसे मराठीने काढले तशाच शक्तीनं आम्ही मोर्चे काढणार आहोत. सगळं शक्ती प्रदर्शन करायचं आहे आणि त्यासाठी सगळ्या बांधवांना सांगितलंय मी, तुमचा पक्ष कुठलाही असो, तुमची संघटना कुठलीही असो, काहीही असो, मराठ्यांच्याकडे म्हणजे का सगळे मराठी जर हाक दिल्यावरती एकत्र येतात तर 42 जमातीच्या भटक्या मुक्तांनी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. आणि आमच्या 5.5% जागा आहेत, आम्हाला फक्त आदिवासीचा दर्जा द्या. त्याच्यासाठी का GR काढा आणि सांगा. तुम्ही आम्हाला आता सांगू नका घटना दुरुस्त करायला लागेल. मराठ्यांसाठी केलीत काय? नाही. सभागृहात तरी चर्चा केलीत काय? नाही. तिकडे पार्लमेंटमध्ये चर्चा केलीत काय? नाही. म्हणजे तुमच्या जातीचा प्रश्न आला की सगळं फाट्यावर मारून तुम्ही GR काढून देताय आणि आम्हा गरीब माणसांना रोज ठकवताय. आमच्या लबाडीनं त्यांनी जागा खाल्लेल्या आहेत. 75-77 वर्ष आमच्या 17 आमदार, 3 खासदार, एवढी आमची राजकीय भागीदारी तुम्ही नाकारलीत आणि त्या जागा तुम्ही सगळ्यांनी खाल्लेल्या आहेत. त्याला कुणी अपवाद नाही. ब्राह्मणांनी खाल्ल्यात, मराठ्यांनी खाल्ल्यात, माळ्यांनी खाल्ल्यात, धनगरांनी खाल्ल्यात, वंजाऱ्यांनी खाल्ल्यात, सगळ्या तुम्ही लोकांनी खाल्ल्यात, आम्ही सोडून सगळ्यांनी खाल्ल्यात. बरोबर आहे. फक्त SC STनं आमच्या जागा खाल्ल्या नाहीत, कारण त्यांचं त्यांचं रिझर्वेशन होतं.
एवढ्या मोठ्या
उरलेल्या बाकी सगळ्यात लबाडांनी चोऱ्या केलेल्या आहेत आणि आमच्या जागा चोरून नेलेल्या आहेत. आता आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही सांगतो शांततेच्या मार्गानं, आम्ही सविनय मार्गानं जाणारे लोक आहे. गेली 50 वर्षात आम्ही काही केलेलं नाही, कधीही दगड आम्ही उचललेलं नाही. हजारो मोर्चे रामकृष्णाने मी काढलेले आहेत, हजारो मोर्चे, पण आम्ही कधी दगड उचललेला नाही. आम्ही हिंसावाले नाही. आम्ही बाबासाहेबांच्या आणि बुद्धाच्या रस्त्याने जाणारे लोक आहे. आम्ही हिंसा करणार नाही, पण आम्ही सरकार चालू पण देणार नाही. हा, इथून पुढे जर आम्हाला GR द्या ना, मराठ्यांना कसं वाकलात आणि GR दिलात तसं आम्हाला GR द्या, नाही तर तुरुंगामध्ये पाय ठेवायला जागा ठेवणार नाही, सगळे तुरुंग भरून टाकू.
इथून पुढं.
हा, म्हणजे आम्ही पण गप्प बसू असं आता समजू नका. पूर्वीसारखं आम्ही आता राहणार नाही, आम्ही पण लढू.
मराठा समाज एवढ्या मोठ्या संख्येने असून देखील त्यांना संघर्ष करावा लागला होता, तर आपली त्या मानाने संख्या कमी पडते.
मराठी लढले तसं
जर असं
आम्ही तर आता 50 वर्ष संघर्ष करतो. एक वर्ष का, 1980ला मी इकडे आलो. त्याच्या आधी भीमराव गुरुजींची पिढी होती. भीमराव गुरुजी, नगरकर या सगळ्या लोकांनी आधी चळवळी केल्या. सोलापुरातनंच या चळवळीचा जन्म झाला. सोलापूर सेटलमेंटमध्ये चळवळ सुरू झाली. 70-71ला रेणके आणि भोसलेंनी आता आले, त्यांनी नेतृत्व केलं आणि 1980 सालापासून मी या सगळ्या समाजाचं नेतृत्व करतोय. मी आता थकलो. किती वर्ष आम्ही हे करायचं? बरं, खोटेपणा आम्ही काहीच करत नाही ना, किंवा आम्ही कुणाचं काढून मागत नाही. आम्हाला कुणाचं काही नको आहे. आमच्या ज्या 5.5% जागा आहेत तेवढ्याच आम्हाला द्या. आम्हाला आदिवासींमधलं काही नको, त्यांचे पैसे नकोत, त्यांच्या राखीव जागा नकोत. आमच्या स्वतंत्र राखीव जागा आम्हाला द्या. आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात शेड्यूल ट्राईबच्या मध्ये घाला, त्याच्या स्वतंत्र आमच्या जागा द्या. 17 आमदार 3 खासदार मिळेपर्यंत आता विश्वास घेत नसतो. नाही, आज मला अगदी काय प्राण गेला तरी चिंता करत नाही आता. हा, आतापर्यंत मार्ग सापडत नव्हता.
आरक्षण
अडचण काय झाली होती, मार्ग सापडत नव्हता.
गॅजेटचं
मी जरांगे पाटलांचे आभार यासाठी मानतो की त्यांनी वाकवलं सरकार आणि झक मारीत त्यांना हैदराबादचं गॅजेट स्वीकारावं लागलं. तसं आम्ही सांगतोय आता आमचा फायदा झाला. आता आमचं पण बाहेरनं काश्मीर टू कन्याकुमारी आमच्या आता सगळी राज्य आम्हाला मोकळी झाली. ज्या राज्यामध्ये आम्ही शेड्यूल कास्ट असू, शेड्यूल ट्राईब असू, त्या राज्याचा रेफरन्स वापरा, पण आमच्यासाठी ट्राईबमध्ये जागा द्या. कारण ऑलरेडी सगळ्यांनी घातलंय हो, महाराष्ट्रच एकटं राहिलं होतं. आता महाराष्ट्रामध्ये आम्ही गप्प बसणार नाही. आमचे बाहेरचे नातेवाईक आहेत ते सुद्धा आम्ही बोलवू, पण आम्ही लढल्याशिवाय आता थांबणार नाही. पण आम्ही लढू म्हणजे काय करू? मी सांगितलं तुम्हाला की लोकशाहीच्या पद्धतीनं हातात हत्यारं घेता येतात, पण ती शेवटची गोष्ट झाली. अराजकाकडे जाईल त्यावेळी बघू आम्ही काय करतो आहोत. आम्ही तुम्हाला सांगितलं ते जर तुम्ही केलं नाही तर आम्ही सगळीकडे कायदा तोडणार, सत्याग्रह करणार आणि जेल भरो करणार. एकही तुरुंगामध्ये तुम्हाला जागा ठेवता राहणार नाही, इतकी आम्ही भरून टाकू. तुम्ही आम्हाला सोडले की पुन्हा आम्ही ज्या हत्या करणार, पुन्हा आम्ही उचापती करणार. मग आम्ही काय करू याच्यात नादाला लागायचं नाही. आम्ही गुन्हेगार जमातीतले लोक आहे, आम्ही हिस्ट्री शीटर आहे पूर्वीचे. तेव्हा तुम्ही आमच्या नादाला लागू नका. आम्ही शांततेनं होतो, आम्हाला मार्ग सापडत नव्हता, आम्ही चाचपडत होतो, काय करावं याचं समजत नव्हतं. पण आता आम्हाला रस्ता सापडलेला आहे. आता घटना दुरुस्त करायची गरज नाही.
माने
आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा प्रश्न सध्या चर्चेत आहे आणि तुम्ही तर ST मध्ये जाण्याआधीच उपवर्गीकरणा टाईप मागण्या करताय.
आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा प्रश्न चर्चेत आहे सध्या. मग ते OBC मध्ये असोत किंवा SC मध्ये असोत, ST मध्ये तुमची आरक्षणाची मागणी आहे.
आता सुप्रीम कोर्टाने ते मान्य केलंय, सुप्रीम कोर्टानं मान्य केलेलं आहे. आणि आमची कुठं घोटाळा झाला आहे, राज्य पुनर्रचना करताना मूळच्या ज्या त्यांच्या सवलती होत्या त्या चालू ठेवायच्या होत्या. 1961 सालापर्यंत आम्हाला या सवलती मिळालेल्या आहेत. म्हणजे असं नाही आहे की आम्ही अचानकपणे काहीतरी मागतो. 61 साली काय बंद केल्यात? ताडे कमिशन नेमलं आणि कुणाला किती द्यायचं ते ठरवलं. SCला आणि STला दोघांना 20%च्या पुढे जाऊ द्यायचं नाही असं ठरलं. आणि असं ठरवून तुम्ही आम्हा लोकांना वेगळं करून सेपरेट यादी केलीत. तिथे आमचा पहिल्यांदा घात झाला. पण आम्ही सगळे अडाणी होतो, आम्हाला तर कोणाला काही कळतच नव्हतं, आम्ही सगळे अशिक्षितच लोक होतो. कशाला रिझर्वेशन म्हणतात, कशाला घटना म्हणतात, कशाला पत्ता नव्हता, त्याच्यामुळं आम्हाला कळत नव्हतं. 71 साली पहिल्यांदा आम्ही शिकून बाजारात आलो, किंवा पहिली जनरेशन आमची शिकून एक बाजारात आली 71ला. तेव्हापासून आम्ही लढतोच आहोत ना. पण आमची कुठल्याही परिस्थिती आम्हाला काही द्यायचंच नाही. किती पर्सेंट तुम्ही मारलं? 5.5% पर्सेंटेज तुम्ही आत्तापर्यंत खात आलात. तोच आरोप मी करतोय ना सत्ताधाऱ्यांच्यावर. All the parties and leaders, मी कोणा एका माणसाच्या बद्दल बोलत नाही. सगळे पुढारी त्याला जबाबदार आहेत, सगळे पक्ष त्याला जबाबदार आहेत आणि इथली जाती व्यवस्था त्याला जबाबदार आहे. कारण या जाती व्यवस्थेने हे जे तिढे निर्माण केले त्याच्यामुळे फक्त आपणच खायचं, म्हणजे ब्राह्मण आणि मराठे आणि ओबीसीतल्या काही मोठ्या जाती यांनीच फक्त खायचं. अहो धनगर वंजारे आमच्या यादीत आले, आमच्या ताटात बसले, 20 वर्षात गेले, आम्ही काय कोणाला काय देऊ शकलो? काही आमच्या समाजाला मिळालं नाही. का नाही? आमचा बॅकलॉग सुद्धा धनगरांनी खाऊन टाकला. पण आम्ही तक्रारी करत बसलो नाही, कारण ते शिकलेले आहेत, सरकारनं त्यांना यादीत घातलेलं आहे, त्यांनी खाल्लं. आम्ही शिकलेलोच नव्हतो, त्यामुळं आम्ही मागे राहिलो. आता मागे राहिलो ना तर आता आम्हाला कळलं आम्ही का मागे राहिलो. आता नाही, आता कॉम्प्रोमाइज नाही, कुणाच्याच बरोबर आता तडजोड नाही. प्राणाशी गाठ, प्राण गेला तरी चिंता नाही, पण आता आम्ही भिणार नाही. म्हणजे आम्ही आता मरायला तयार झालो, मरू द्या, काय कुठं मरायचं मरू होतं, काय व्हायचं ते. 50 वर्ष काढली तर आता मेलो तरी हरकत नाही.
ST आरक्षणाच्या अनुषंगाने वंजारी बंजारा त्याचप्रमाणे यामध्ये कुठेतरी वाद निर्माण झालेला दिसून येतोय आणि धनगर आणि धनगड ह्या शब्दांमध्ये सुद्धा कुठेतरी फरक आहे आणि त्याच अनुषंगाने कुठेतरी धनगर ही जी जात आहे ही कुठेतरी ST आरक्षणामध्ये जाण्यासाठी सुद्धा आता दीपक बोराडे हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत किंवा त्यांचं म्हणजे आंदोलन सुरू आहे, तरी सुद्धा सरकार दखल घेत नाही. आता आपण आता सांगितलं की आम्ही अनेक वर्ष झालं ह्या सर्व प्रक्रियेसाठी लढतोय, झगडतोय, मग वाटतं का इथून पुढे तरी आता आपली दखल घेतली जाईल?
म्हणजे बघा, मी तुम्हाला सांगितलं की आम्हाला या कुठल्याच वादात आणि भांडणात पडायचं नाही. आम्ही सगळ्यात गरीब माणसं आहोत, आम्ही पीडित आहोत, आम्ही आदिवासी आहोत आणि आम्हाला सिद्ध करण्याची काही आवश्यकता नाही.
धनगरांना जसं धनगर आणि धनगड, ड चा र झाला का र चा ड झाला, ते सरकार आणि ते दोघं बघून घेतील. वंजाऱ्यातला आणि बंजाऱ्यातला वाद आम्ही केव्हाच मिटवलेला आहे. वंजारी वेगळे आहेत, ते क्षत्रिय आहेत, आणि बंजारा वेगळे आहेत, ते ट्रायबल आहेत. बंजारा आमच्या बरोबर आहेत आणि वंजारी आमच्या बरोबर असण्याचा विषय नाही. ते धनगर वंजारी दोघे बघून घेतील. ते मोठे लोक आहेत, त्यांचे मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत. आमचं कोण आहे? आमचं कोणीच नाही. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या नादाला लागत नाही. तुम्ही बाबा मोठे घरचे लोक आहेत, तुम्ही ते मराठ्यांना मनगटाला मनगट लावू शकतात. तो हाके एक वाटेल ते पवारांना बोलू शकतो. मी बोलू शकतो का? मी बारक्या समाजातला माणूस आहे, मी नाही बोलू शकत ना. तो हाके का बोलू शकतो? तो क्षत्रिय आहे. हाके बोलतो त्याचं कारण तो क्षत्रिय आहे. तो ते राज्यकर्ती जमात आहे. होळकरांचं राज्य काही महाराष्ट्राला माहीत नाही. ते लढणारे लोक आहेत, तर ते वॉरियर कम्युनिटीतले आहेत, ते राजमहाराजा समाजातले आहेत. त्यांनी ते मराठ्यांच्या बरोबर लढून काय मिळवायचं, त्यांनी काय पण मिळवू दे, आपलं काय त्यांच्याशी भांडण नाही. आम्ही म्हणून तर भांडू शकलो नाही ना. आमच्या ताटात येऊन बसले तरी आम्ही बघत बसलो. शाहू महाराजांनी सांगितलं तशी ती गोष्ट आहे. मोठे घोडे खात राहतील, बारके घोडे लाता खातील. आम्ही लाता खातोय, 20 वर्षात लाता खाल्ल्या, आता आम्हाला त्यांच्या नादाला लागायचं नाही. आम्ही त्यांना विरोध करत नाही. त्यांना ट्राईबमध्ये सरकारनं घालू दे, कास्टमध्ये घालू दे, त्यांना कुठे काय करायचं असेल ते करू दे. आमचं कुणाच्यासाठी भांडण नाही. त्या वंजाऱ्यांना काय द्यायचं, धनगरांना काय द्यायचं आणि त्यांनी कुणाकडनं काय घ्यायचं तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही उपेक्षित वंचित आहोत आणि आदिवासी आहोत, तेव्हा आमचा प्रश्नच वेगळा आहे. आम्हाला काही एस्टॅब्लिश करण्याची गरज नाही आहे. क्रिमिनल ट्राईब आणि नोमॅडिक ट्राईब या ट्राईब आहेत, याच्याबद्दल देशात कोणाचंही दुमत नाही. आम्ही वनरेबल ट्राईब आहोत, तेव्हा आम्हाला हा न्याय, त्यांचा न्याय आम्हाला नाही लागत आहे. आम्हाला सामाजिक जस्टिस जर लावायचा तर सगळ्यात आधी आमचं व्हायला पाहिजे आणि मग बाकीचं कुणाचं काय व्हायचं ते होईल. मी त्यांनी उपोषणाला बसले, माझा त्यांना पाठिंबा आहे.
माने साहेब.
त्यांना काय आम्ही करतो, आम्ही कशाला विरोध करू? आम्ही काय देणारे नाही. जे देणारे आहेत त्यांच्याबरोबर भांडण चाललंय. धनगरांचं भांडण सरकार विरुद्ध आहे, आमचं हे भांडण सरकार विरुद्ध आहे. आमचं भांडण आदिवासींच्या बरोबर नाहीच आहे. त्यांचं काय काढून आम्ही मागतच नाही आहोत किंवा त्यांच्या पंक्तीत आम्हाला नेऊन बसवा असं म्हणतच नाही. त्यांच्या ताटात बसवू नका, त्यांच्या पंक्तीला बसवा, फिनिश. आमच्या आमच्या पॉलिटिकल जागा द्या आणि आमचं पैशाचं जे रिझर्वेशन आहे ते आम्हाला केंद्राचं आणि राज्याचं मिळालं पाहिजे. त्याशिवाय सांगा ना, आत्ताच तुम्ही तुमच्या आधी आम्ही बोलत होतो, मी यांना सांगत होतो पत्र्याची शेड मारून टाका रे, कारण आमची ऐपत काय बंगले बांधण्याची आहे, पत्र्याची शेडमध्ये राहतात. तर आम्हाला काय करायचं आहे, तर आम्हाला गावात यायचंय, मेन स्ट्रीममध्ये यायचंय. आम्ही गावातले नाही, आम्हाला गाव नाही, आम्हाला गावात येऊ दिलं जात नाही. आमचा सगळा संघर्ष गावात कसं यावं हा आहे. त्याच्यामुळे ज्यांना जसं जमतंय तसं त्यांना मी सांगितलं. या करमाळ्यामध्ये एवढी रिव्होल्युशन या सगळ्या आमच्या बांधवांनी केली, ती उगीच केली का? आम्ही आमच्या बळावर उभे आहोत. आमचे बंगले म्हणजे रामकृष्णाचा बंगला आहे, एक पैशाची सुद्धा सरकारची मदत न घेता त्यानं स्वतःच्या कष्टानं बांधलेला आहे. हां, आणखी तर आमच्या वडार समाजाच्या लोकांची घरदारं उत्तम आहेत, त्याकडेची घरदारं उत्तम आहेत. ते उत्तम काय, आम्ही कष्ट करून बांधलेली आहेत. मराठी जसं घर बांधतंय ओपनमध्ये तसं आम्ही घरं बांधलेली आहेत. आम्ही काही कुठे सरकारची मदत घेतली का यासाठी? नाही. जागा आम्ही विकत घेतल्या, बंगले आम्ही विकत आमच्या आमच्या कष्टानं बांधलेल्या आहेत. त्या आता जर कोण सांगायला लागलं की तुम्ही मग आता कशाला करतायत, तर मग आम्ही कशाला करतोय मराठी, तर एवढे लाखो गाड्या हे त्यांच्याकडं आहे, माड्यान गाड्यान साड्यान त्यांच्याकडेच आहे ना सगळं. आमच्याकडं काय, आम्ही सारे भिकारी. त्या आम्हाला आता कोणाच्या आम्ही मराठ्यांना पाठिंबा देतो, धनगरांना पाठिंबा देतो, वंजाऱ्यांना पाठिंबा देतो, आम्ही सगळ्यांना पाठिंबा देतो. ते सरकार बघून घेईल काय करायचं ते, आमचा त्याच्याशी संबंध नाही. आम्ही स्वतंत्र आदिवासी आहोत, 42 जमातीतले लोक, आणि त्याच्यामुळे आमचं इंडिपेंडंट करा असं आमचं म्हणणं आहे. आता सरकार नाही ऐकलं तर काय करावं?
गेल्या गेल्या अनेक शतकांपासून आपण सांगितलं की रामकृष्ण माने भाऊ असतील, आपण असाल किंवा अनेकांची नावं घेतली, STमध्ये येण्यासाठीचा म्हणजे आपण लढत देत आहात, त्या ठिकाणी संघर्ष करत आहात. एवढ्या वर्ष आपल्या मागण्यांचं सरकारने कुठेच विचार नाही केला, परंतु आता आपण मैदानात उतरत आहात, कुठं सरकार लक्ष देईल का? आणि एवढ्या वर्ष लक्ष न दिलं त्याचं कुठं सरकार उदासीन दिसतंय का आपल्याला ह्यासाठी?
नाही नाही, त्याचं कारण होतं आम्ही लोकशाहीच्या पद्धतीने लढत होतो, पहिली गोष्ट. दुसरं, आम्हाला खात्री, आम्हाला एक तर सांगत होते घटना दुरुस्त करायला पाहिजे. आता घटना दुरुस्त करायची म्हणलं की हे प्रकरण आमच्या हातात आहे का? नाही. बाहेरच्या राज्यातनं तुम्ही रेफरन्स वापरा सांगत होतो, तर आम्हाला सांगत होते बाहेरचा रेफरन्स नाही वापरता येत. मी जरांगेंचे आभार यासाठी मानतोय की त्यांनी बाहेरचा रेफरन्स सरकारला मानायला लावला ना, आमचं कोडच सुटलं. म्हणजे आमचं जे काय कोंडी झाली होती ती सुटलेली आहे. आता आम्ही 101% हे आमचं मिळवल्याशिवाय, मराठ्यांनी जसं मिळवलं तसंच आम्ही पण हा GR काढून घेतल्याशिवाय सरकारला स्वस्त बसू देणार नाही.
माने साहेब, आपले राष्ट्रवादी सोबत, पवार साहेबांसोबत, शरद पवार साहेबांसोबतचे संबंध हे सर्वतो परिचित आहेत. त्या अनुषंगाने सदरचे जे आपला मोर्चा असेल त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे काय पदाधिकारी म्हणा किंवा वरिष्ठ पातळीवरचे काय त्या ठिकाणी संबोधित करण्यासाठी कोणी येणार आहे का?
हे बघा, मी कोणाला निमंत्रण देत नाही, पण जर कुणी आला आणि आम्हाला पाठिंबा द्यायला लागला तर मी कोणाचाही पाठिंबा नाकारत नाही. उद्या बीजेपीचे लोक आले आणि त्यांनी मला सांगितलं की आमचा 100% तुम्हाला पाठिंबा आहे, तर मी त्यांचा पाठिंबा घेईन. मी राक्षसाचा सुद्धा पाठिंबा घेईन.
आणि गरीब माणसं आहे, त्यांचे कुठे कुठे बघत बसू की हा कुठल्या पक्षात आहो, आत्ता तोच पक्ष आहे. इकडे राष्ट्रवादीमध्ये, दुसऱ्या दिवशी तो काँग्रेसमध्ये, तिसऱ्या दिवशी राष्ट्रवादीमध्ये. हा धंदा जर चालला असला तर आम्ही गरीब काय करणार? आमचं काय तसल्या भानगडीत आम्हाला पडायचंच नाही.
या सगळ्यामध्ये विचारधारेला कितपत स्थान आहे?
हा विचारधारा काय आम्ही कशाला सोडीन? आम्ही शाहू फुले आंबेडकरवाले आहोत. आम्ही कोणाच्या बॅनर खाली गेलोय का? नाही. मग बाहेरनं कोणी जर येऊन आम्हाला पाठिंबा देत असेल तर ओके, घेऊन ना आम्ही पाठिंबा, का नाही घ्यायचा? तुम्हाला कुणाचाही चालतोय. आम्ही घेतला की लगेच विचारधारा आली होय. म्हणजे आम्ही गरीब माणसं आहे तर आम्ही शाहू फुले आंबेडकर सोडत नाही. मी सांगितलं का आम्ही रस्ता सोडतोय? नाही. आम्ही सांगितलं तुरुंग भरू, हा तुमच्या घरात घुसून तुम्हाला आम्ही बाहेर काढू, पण आम्ही हिंसा नाही करणार. तर तो आमचा मार्ग नाही. त्या मार्गानं आम्ही 80 वर्ष ओपन जेलमध्ये काढलेली आहेत. आम्ही ब्रिटिशांविरुद्ध लढलेले लोक आहोत, आम्ही स्वातंत्र्य सैनिक आहोत. तेव्हा आम्ही त्या रस्त्यानं जाणार नाही. तर त्या रस्त्यानं जाण्यानं कुणाचंच कल्याण होत नाही असं आम्हाला बुद्धांनी सांगितलेलं आहे की त्या रस्त्यानं आम्ही जाणार नाही. आम्ही कुठल्या रस्त्यानं जायचं ते आम्ही ठरवलेलं आहे ना. आम्ही लोकशाहीच्या पद्धतीनंच लढू. आणि आता तर एवढ्या मोठा समाज आमच्या पाठीशी उभा राहिला ना, बाहेरचा रेफरन्स घेऊन सगळ्या मराठ्यांनी आम्हाला अप्रत्यक्षरित्या आम्हाला पाठिंबा दिला ना. तर त्यांनी जर हे मिळवलं नसतं तर खरोखर तुम्हाला सांगतो की निराश होऊन घरी बसलो होतो, काहीच मार्ग निघत नव्हता. पण आता मार्ग निघालेला आहे.
रेफरन्स.
आता मी असेन किंवा नसेन पण फौज लढणार आणि ते आदिवासींमध्ये जाणार
जरांगे पाटलांची काय काय चर्चा झाली का आपली? काय आभार तरी काय मानले का या संदर्भात?
नाही. कशाला माझं आता मी सांगितलं ना, सातारी पेढ्याचा हारच घालणार आहे त्याला, आम्हाला GR मिळाला की. तर त्यांनी सगळं रस्ता मोकळा केला ना. आतापर्यंत आमचं सगळं अडलं होतं. तुम्ही म्हणला शरद पवार माझे मित्र आहेत, आहेत ना. सुशीलकुमार शिंदे पण मित्र आहेत. लय मित्र आमचे मुख्यमंत्री होऊन गेले ना, पण काहीच करत नव्हते. त्याचं मुख्य कारण हीच अडचण होती ना की हिंमत कोणी दाखवत नव्हतं. जरांगे पाटलांनी वाकवलं फडणीसला आणि बामणाकडनं हे मिळवलं ना त्यांनी. ते महत्वाचं आहे ना की ते GR निघाला. एव्हा GR निघाला नसता तर मी या टोकाला जाऊन भांडणं केली नसती किंवा संघर्ष केला नसता. पण आता त्यांनी GR दिलेला आहे. तो सरकारमध्ये टिकल का नाही, कोर्टात टिकेल की नाही, मला त्याच्याशी काही देणं घेणे नाही. जे सांगत होते बाहेरचा रेफरन्स वापरता येत नाही, त्यांनी तो वापरला आणि त्यांनी GR काढला. याचा अर्थ तुम्ही ते काढू शकता. आतापर्यंत तुम्ही आम्हाला झुलवत ठेवलं आणि आमचा रोज कात्रज करीत राहिलात. आता मित्र हो, तुम्ही आम्हाला बरोबर सापडलेले आहात, त्यामुळे तुम्हाला आता आम्ही सोडत नसतो.